पोलादपूर तालुक्यातील बौद्ध समाजाच्या जागेवर drbabasahebambedkar यांचं बहुउद्देशीय स्मारक व्हावं ही आमची इच्छा आहे. मात्र माझ्या दोन्ही बाजूला बसलेल्या तालुक्यातील बौद्ध समाजाच्या बड्या नेत्यांनी या कामासाठी एकत्रित यावं, आपापसातील मतभेद दूर करावे. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय आहेत आणि नगरविकास खातं उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे असल्याने त्यास भरीव निधीची तरतूद आम्ही करू, असं आश्वासन रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी दिलं. कापडे खुर्द विकास मंडळ यांच्या माध्यमातून संयुक्त जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. पोलादपूर तालुक्यात आंबेडकरी चळवळीमध्ये मागील अनेक वर्षांपासून अग्रगण्य असणारे कापडे खुर्द या गावी विश्वरत्न drbabasahebambedkar, भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले त्यांची संयुक्त जयंती 25 एप्रिल 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करून करण्यात आली. यानंतर भीमनगर ते पोलादपूर अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत बालके, महिला, प्रौढ, वृद्ध मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर निळ्या आणि पंचशील झेंड्यांनी सजवलेल्या रथात डॉक्टर आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेची मिरवणूक संपूर्ण पोलादपूर शहरातून काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषानं आणि खालूबाजाच्या ठेक्यानं संपूर्ण पोलादपूर शहर दुमदुमलं. भीमनगर कापडे खुर्द येथील बुद्ध विहारासमोरील जागेत सायंकाळी 7 वाजता भव्य सभेला सुरुवात झाली. आयोजित भव्य सभेत संबोधित करताना अनेक वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाला उजाळा दिला, तर काही वक्त्यांनी पोलादपूर तालुक्यातील समाजाच्या सध्याच्या परिस्थितीकडे लक्ष वेधलं. जाहीर सभेचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर रात्री 11 वाजता महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक राहुल शिंदे आणि पार्टी विरुद्ध महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका वैशाली किरण आणि पार्टी यांचा भीमबुद्ध गीतांच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. हा कार्यक्रम सकाळी 6 वाजता संपन्न झाला. संगीतमय जलसा पाहण्यासाठी संपूर्ण रायगड जिल्ह्यातून भीमसैनिक कापडे खुर्द या गावी दाखल झाले. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात भीमजयंती सोहळा पार पडला. या भीमजयंती सोहळ्याचे सभाध्यक्ष विलास मोरे, स्वागताध्यक्ष पांडुरंग मोरे, सूत्रसंचलन तनुज मोहिते, प्रशांत मोरे यांनी केलं. 134व्या भीमजयंती सोहळ्यास रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, विभाग प्रमुख तानाजी निकम, ग्राहक संरक्षण कक्ष तालुकाध्यक्ष अनिल दळवी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग वरे, युवा सैनिक चंद्रकांत सण, शिवसेना बांधकाम कामगार सेना सचिव संदीप जाबडे, नारायण साने, बौद्धजन सेवा संघ तालुकाध्यक्ष RS Jadhav, Raigad press club उपाध्यक्ष अनिल मोरे, ज्येष्ठ समाजसेवक यशवंत मोरे, समन्वय समिती अध्यक्ष आदेश साळवी, सेवा संघ सरचिटणीस संजय खैरे, ॲडव्होकेट विनय हाटे, गायक प्रवीण पवार आदी मान्यवर उपस्थित होते. 134व्या भीम जयंती सोहळ्याचं दिमाखदार आयोजन कापडे खुर्द विकास मंडळ, कापडे खुर्द ग्रामस्थ मंडळ, जयंती उत्सव मंडळ अध्यक्ष संतोष मोरे, उपाध्यक्ष निलेश मोरे, सचिव शैलेश मोरे यांच्या विशेष विद्यमानं करण्यात आलं.